युगपुरुष छत्रपती शिवरायांच्या पवित्र कर्मभूमीत आपण राहतो हे आपलं भाग्यच आहे. छत्रपती शिवराय आणि राजमाता जिजाऊ यांचा आदर्श महिलांनी समोर ठेवून जीवनाची वाटचाल करावी, असं आवाहन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. करवीर तालुक्यातील वडणगे इथं शिवजयंतीनिमित्त छत्रपती उत्सव कार्यक्रमात त्या बोलत होत्या. सामाजिक कार्यकर्ते बाबा घोरपडे यांच्या विजन चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शिवजयंतीच्या पूर्वसंध्येला आज करवीर तालुक्यातील वडणगे इथल्या पार्वती मंदिराच्या प्रांगणात छत्रपती उत्सव घेण्यात आला. त्याचं उद्घाटन bhageerathee महिला संस्थेच्या अध्यक्षा सौभाग्यवती अरुंधती mahadik, वडणगेच्या सरपंच संगीता पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक जयश्री देसाई यांच्यासह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते झालं. bhageerathee महिला संस्थेच्या माध्यमातून आपण गेली 15 वर्ष महिला सक्षमीकरणाचं काम करत आहोत. त्यातून महिलांची आर्थिक उन्नती आणि आत्मसन्मान उंचावण्याचं काम सुरू आहे. या महिला सक्षमीकरणाच्या प्रवाहात महिलांनी सहभागी व्हावं असं आवाहन सौभाग्यवती अरुंधती mahadik यांनी केलं. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावाही सौभाग्यवती mahadik यांनी घेतला. शिवरायांच्या पवित्र कर्मभूमीत आपण राहतो हे आपलं भाग्यच आहे. राजमाता जिजाऊंनी शिवबांचं जीवन घडवलं. त्यांचा आदर्श नजरेसमोर ठेवून महिलांनी वाटचाल करावी, नव्या पिढीचीही जडणघडण करावी असंही सौ mahadik म्हणाल्या. प्रारंभी छत्रपती उत्सवाचे संयोजक आणि विजन चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष बाबा घोरपडे यांनी उत्सवाचा हेतू सांगितला. याचबरोबर आगामी विधानसभा निवडणुकीत इच्छुक उमेदवार असल्याचेही संकेत त्यांनी दिले. यावेळी डॉक्टर संगीता निंबाळकर, समित कदम, सुजित क्षीरसागर, वैशाली पाटील, रवी पाटील, बाजीराव पाटील, संदीप पाटील, रणजित तिटवे, सौरभ जौंदाळ, सिकंदर मुजावर यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.